नेमकं प्रकरण असं आहे की दोन हजार आठ साली गुप्ता एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने काही कास्तकाराच्या जमिनी हस्तगत केल्या कवडी मोलभावाने.
हं.
त्याच्या बदल्यात आम्हाला या कंपनीमध्ये त्या जमिनीच्या वारसदारास नोकरी देण्याचं लेखी आश्वासन देण्यात आलं.
बरं.
आश्वासन दिल्यानंतर दोन हजार अकरा दोन हजार बारा या साली एकशे तीन लोकांना त्यांनी कामावर स्थायी स्वरूपात रुजू करून घेतलं.
हं.
रुजू करून घेतल्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या काळामध्ये कंपनी काही कारणास्तव बंद झाली.
हं.
बंद झाल्यानंतर आम्ही सात ते आठ महिने विना पेमेंट काम केलं, पण पोटाची खळगी भरण्यासाठी पैसा अत्यंत आवश्यक वस्तू आहे.
हं.
त्यामुळे आम्ही कंपनीत जाणं बंद केलं, कारण पगार नाही, पैसे नाही, तर मग जगायचं कसं.
हं.
कंपनीनं दिवाळखोरी काढली. दिवाळखोरी झाल्यानंतर एन सी एल टी कोर्टामार्फत ती कंपनी हस्तांतरित करण्यात आली. विदर्भ महामिनरल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला हस्तांतरित करण्यात आली.
बरं.
हस्तांतरित झाल्यानंतर दोन हजार बावीस दोन हजार बावीसला त्या कंपनीचं मेंटेनन्स चालू झालं.
हं. हं.
मेंटेनन्स चालू झाल्यानंतर आम्ही त्या कंपनीला भेट दिली. त्यांनी आमच्यासोबत झालेल्या कराराबद्दल सगळ्या गोष्टी सविस्तर सांगितल्या की आमच्यासोबत असा असा करार झालेला आहे.
हं.
तर त्यांनी उडवाउडीची उत्तरे देत आम्हाला सांगितलं की तुम्ही एक वर्षांनी या, सहा महिन्याने या, आम्ही तुम्हाला प्लांट चालू झाल्यानंतर घेऊ, सध्या आम्ही तुम्हाला घेऊ शकत नाही.
बरं.
असं सांगितल्यानंतर आम्ही सहा महिन्यानं वर्षभराने अशी त्यांना भेट देत होतो. त्यांनी उडवाउडीचे उत्तरं देत दोन चार दोन चार महिने करत आजपर्यंत आम्हाला आणलं.
हं.
आणि आजच्या स्थितीत प्लांट हा पूर्ववत चालू झालेला आहे. तीस ते चाळीस मेगावॅट एनर्जी बनत आहे, बाहेर जात आहे. अशा परिस्थितीत आम्ही जेव्हा त्यांना भेट दिली परत त्यांचं स्टेटमेंट बदललं.
हां.
त्यांचं स्टेटमेंट असं आहे की आम्ही तुम्ही कोण, आम्ही तुम्हाला ओळखत नाही, तुम्हाला जर इथे नोकरी करायची असेल तुम्ही कोर्टात जा, सिद्ध करा की तुम्ही जमिनी दिल्या आणि जमिनी दिल्या असेल तर कोर्टातून लिहून आणा आणि आमच्याकडे सबमिट करा, आम्ही तुम्हाला घ्यायला तयार आहे.
अ, तुम किती शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहे?
कमीत कमी सत्तर ते ऐंशी लोकांच्या जमिनी या या प्रकल्पामध्ये गेलेल्या आहे. साडेचारशे एकरच्या जमिनी त्यांनी हस्तगत केल्या आहे.
तर या श- जागेचे कागदपत्र तुम्ही हस्तांतरित केल्याचे काही पुरावे नाही आहे का तुमच्याजवळ?
आहे आमच्याकडं, त्यांनी आमच्याकडून लिहून घेतल्याचं, लिहून दिल्याचं आमच्याकडे ॲग्रीमेंट पेपर आहे.
अच्छा.
आम्ही कंपनीत जॉईन केल्याचं आमच्याकडे गुप्ताकडून आम्हाला मिळालेले जॉईनिंग लेटर आहेत. आम्हाला मिळालेल्या पेमेंटच्या पेमेंट स्लिप आहेत. पी एफ कटलेल्या पी एफचं सगळं डाटा आहे.
हं.
सगळ्या गोष्टी जुन्या कंपनीत ज्या ज्या गोष्टी आमच्यासोबत पाच वर्षात घडल्या त्या सगळ्या गोष्टीचा प्रूफ आमच्याजवळ आहे. आम्ही ते आजही कुठेही द्यायचं असले तर आम्ही देऊ शकतो.
बरं, आता जे आठ जण टावरवर चढले आहे म्हणजे त्या इथे, तर तिथली स्थिती काय आहे?
जी सध्या तरी आहे त्यांची प्रकृती ठीक आहे. त्यांनी आता अल्टिमेटम दिला आहे चार वाजेपर्यंत आम्हाला न्याय मिळावा, अन्यथा आम्ही सामूहिक आत्मदहन करू.
हं. अच्छा.
आता यामध्ये जिल्हा प्रशासन आणि व्य कंपनी व्यवस्थापन कशा प्रकारचं नियोजन करतं ते बघू. नाही तर मग आता शेतकऱ्याकडे उपासमारीची वेळ आहे, कामगारावर उपासमारीची वेळ आहे. स्थानिक लोक आहो आम्ही इतके, स्थानिक लोकांना
तुमची पुढची दिशा आता समजा कंपनीने रोजगार दिला नाही आणि कोर्टात जेव्हा प्रकरण जाईल तर कोर्टात वेळच लागेल, तर त्या प्र त्यावेळेस तुमची पुढील दिशा काय राहील आंदोलनाची?
हम्म हम्म आम्हाला कोर्टात जायचं नाही आहे. कोर्टात जाण्याचा काही विषयच नाही आहे. आमच्याकडे सगळं कागद पत्री आम्ही प्रूफ करून तुम्हाला दाखवलं आहे.
हं.
आता यांचं म्हणणं काय आहे की आम्ही एन सी एल टी कडून प्लांट हा हस्तगत केला.
अच्छा.
एन सी एल टी हा कोर्ट हा औद्योगिकरणासाठी बनलेला कोर्ट आहे. तो त्यांच्या बाजूनी नियम बनवतो, त्यांच्या बाजूनी निकाल देतो.
हं.
एन सी एल टी म्हणजे कंपनी गेली, आम्ही कास्तकार गेलो नाही आणि कास्तकाराला त्यांनी विचारात घेतलं नाही ना, कधी ते लोक आमच्याकडे येऊन आमची विचारपूस केली नाही.
अच्छा.
तुम्ही एन सी एल टी एकतर्फी जर निर्णय देत असेल किंवा त्या कंपनी मॅनेजमेंटच्या बाजूने निर्णय देत असेल तर त्यांच्या विरोधात आम्ही एन सी एल टी सोबत भांडू शकत नाही आणि आमची तेवढी ऐपत नाही.
हं.
आम्ही रोजीरोटी करणारे, पोट भरणारे लोक आहोत.
बरं.
आम्हाला ते मान्य नाही. आम्ही कोर्टात जाणार नाही.
किती दिवसापासून आंदोलन सुरू आहे तुमचं?
आंदोलन अठरा आठ दोन हजार पंचवीस ला सुरुवात झाली.
हं.
तीन दिवस आम्ही गेटवर ठिय्या आंदोलन दिलं होतं.
हं.
ठिय्या आंदोलन दिल्यानंतर आम्हाला तिथून कोर्टा हे कंपनी कोर्टात गेली. कोर्टात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये गेली, औद्योगिक कोर्टमध्ये गेली.
हं.
तिथून आमच्यावरती स्टे आणला की तुम्ही असे स्थायी तिथं बसू शकत नाही, कोण्याही कंपनीचं प्रोडक्शन त्यांचा गेट थांबवू शकत नाही, तुम्ही त्या कंपनीचे एम्प्लॉई नाही तरी तुम्ही पाचशे मीटरच्या दूर जाऊन आपलं आंदोलन करा.
हं. हं.
अशा प्रकारचा स्टे आणून आम्हाला आज कंपनी गेटवरून शेनगाव फाटा एवढ्या दूर म्हणजे पाचशे किलोमीटर पाचशे मीटर अंतरावर येऊन बसावं लागलं.
जय भवानी,
जय शिवाजी.
आज आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मराठे विजय क्रांती कामगार संघटनेचे कामगार आपल्या न्याय हक्कासाठी या प्लांटच्या चिमणीवर चढून आंदोलन करत आहोत.
आत्मदाह करत.
आज जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर याच चिमणीवरून उडी मारून सामूहिक आत्महत्या करेल. हे प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला त्वरित न्याय द्यावा यासाठी आम्ही इथे आलो आहे. आणि कुणीही आमचं आंदोलन स्थगित करण्याचा प्रयत्न करेल किंवा आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करेल तर आम्ही इथून सर्वस्व सर्व सामूहिक आत्महत्या करेल. त्यामुळे कोणीही आम्हाला त्रास देऊ नये, आम्हाला न्याय द्यावा हीच आमची मागणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.